फ्रेंड्स, मी Ajay Patil तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या ब्लॉगमध्ये. तर आत्ताच आम्ही छत्रपती संभाजी महाराजांना ज्या वाड्यामध्ये पकडलं गेलं तो वाडा बघून आम्ही त्याचं जस्ट कर्णेश्वर मंदिर बघायला आलो आहे. हे माझ्या मागं बघू शकताय, हे मोठं आहे, भरले मोठे कर्णेश्वर मंदिर. हे 1000 वर्षापूर्वीचा ह्याला इतिहास आहे.
अलकनंदा, वरुणा आणि शास्त्री या तीन नद्यांच्या संगमावरील हे पुरातन शिवमंदिर सुंदर, सुबक आणि सुस्थितीतील. जय शिवराय मित्रांनो, मी Ajay Patil आणि आजचा आपला एपिसोड असणार आहे ह्या पुरातन कर्णेश्वर मंदिरावर. संगमेश्वरातून 1 ते 1.5 किलोमीटर कसबा हे गाव आहे, तेथेच हे संगमेश्वरचे पुरातन शिवमंदिर. मंदिरात प्रवेश केला आपल्याला गणरायाचे दर्शन. कसबा हा एक पारसी शब्द आहे, याचा अर्थ वस्ती. मंदिराच्या आवारात आल्यावर आपल्याला एकदम जुन्या काळात आल्यासारखं वाटतं. हे मंदिर बाजूने पाहिल्यानंतर ना जवळपास अंबाबाईच्या मंदिरासारखे भासते. कर्णेश्वर मंदिर हे राजा कर्णने बांधले असे म्हणतात. एवढी वर्ष झाली तरी हे मंदिर अजून सुस्थितीत आहे. प्रथम गाभाऱ्याच्या मध्यस्थानी आपल्याला अशा प्रकारचे दगडी झुंबर पाहायला मिळेल. हे मंदिर आपल्याला पूर्णपणे बारकाईनं बघायचं असेल तर एक नाही 4 दिवससुद्धा पुरणार नाहीत, एवढं विशाल आणि भव्य दिव्य मंदिर आहे. मंदिराच्या आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला कर्णेश्वराचे शिवलिंग पाहायला मिळेल व इथले आश्चर्य म्हणजे सूर्याची किरणे थेट
ज्योतिबा, खिद्रापूरचं शिवमंदिर, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, त्यापैकी हेमाडपंथी कर्णेश्वर. हात हातोडा छनिंदर केले, याला लोखंड, लाकूड, सिमेंट, मशिनरी वापरलेली नाही. पलीकडे सूर्यदेव आहे, नंतर दर्शन घ्या. आणि पूर्व दिशा आहे, अजून सकाळी सूर्य उगवला तर प्रकाश किरण, सूर्यकिरण तिथे जातात. पायामध्ये 7 घोड्यांचा रथ आहे, डोक्यावरती 12 राशी आहेत, 12 राशी सूर्याभोवती फिरतात. सूर्यदेवांना 12 राशींचा राजा म्हणतात. म्हणून उठल्या उठल्या उगवत्या सूर्याचं दर्शन घ्यायचं, ग्रहपीडा जाते. शनी, राहू, मंगळ, केतू 12 ग्रह सूर्यदेव शांत करतात. हातामध्ये अमृत कलश आहे, दोन्ही साईडला 2 सूर्यपत्नी आहेत, त्यांना संध्या छाया म्हणतात. म्हणून सूर्यपासून कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर, पांडवांचा मोठा भाऊ कर्ण. आणि पांडव जेव्हा अज्ञातवासात होते तेव्हा धनुर्विद्या घ्यायला परशुराम होते, म्हणून याला महेंद्रगिरी पर्वत, परशुराम भूमी, सह्यगिरी, सह्याद्री म्हणतात. आणि परशुरामनं पांडवांना सांगितलं होतं, सहावा कर्ण मोठा भाऊ होता. महायुद्धानंतर कर्णाच्या स्मरणार्थ, भावाच्या स्मरणार्थ पांडव मंदिर बांधत होते. मंदिर बांधत असताना इथून अर्धा किलोमीटर जाखमाता देवी आहे, ती पाठ होण्यापूर्वी कोंबड्याच्या रूपाने ओरडली. पांडवांना वाटलं खरंच पाठ झाली. ताटावर जेवले, ताटं उलटी ठेवले, नंतर निघून गेले.
कौरव पांडवांच्या पाठीवर होते. पांडव जर सापडले असते कौरवांना तर परत 12 वर्ष अज्ञातवासात जायला लागलं असतं. म्हणून या मंदिरला वरती कळस नाही, ओरिजिनल कळस ते आहेत. नंतर दर्शन फोटो काढून घ्या. आणि जर कळस झाले असते त्यावेळेला तर आज इथे प्रतिकाशी झाली असती. ती होऊ नये, आपलं महत्त्व कमी होईल. प्रतिकाशी झाली तर काशीचं महत्त्व कमी होईल. म्हणून जाखमाता देवीना पाठ होण्यापूर्वी कोंबडीच्या रूपाने खोटं ओरडली, कारण तिचं सत्व कमी होईल, तिचं महत्त्व कमी होईल, म्हणून इथं प्रतिकाशी झाली नाही. म्हणून श्रीपास कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर, पांडवांचा मोठा भाऊ कर्ण. आता इथून 20 किलोमीटर शृंगारपूर गाव आहे, ते छत्रपती संभाजींची सासरवाडी, येसुबाईंचं माहेर. छत्रपती संभाजी शिवाजी आले की 5 मिनिटं लागतील. इथून खाली जायचं रस्त्यात की पूल आहे, पुलाच्या डाव्या साईडला 3 नद्यांचा संगम आहे, अलकनंदा, वरुण आणि शास्त्री, आणि 3 नद्यांच्या संगमावरचं संगमेश्वर मंदिर आहे. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलंय, खरं संगमेश्वर हे आहे, नंतर बघा. आणि छत्रपती दर्शन घ्यायचं नाही या छत्रपती संभाजी शिवाजी आले की खाली संगमेश्वर मंदिरची आणि या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे ना, तिथे सरदेसाई यांचा राजवाडा होता. या आत या, तिथेच सरदेसाईंचा राजवाडा होता पुतळ्याजवळ. तिथेच छत्रपती संभाजींना पुतळ्याजवळ सरदेसाईंच्या राजवाड्यामध्ये पकडलं गेलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला नेलं. पुण्यापासून 17 किलोमीटर आळंदीजवळ वढू बुद्रुक तुळापूर गाव आहे आणि तिथे एक संगम आहे भीमा भामा इंद्रायणीचा. तिथे संभाजींची हत्या झाली, तिथे समाधी आहे. म्हणून ते पण संगमेश्वर, हे पण संगमेश्वर. पण कोकण तळ, तळ कोकण, गमिनी गावा, कसबा संगमेश्वर ते हे नंतर दर्शन घ्या. आणि इथून 40 किलोमीटर मार्लेश्वर आहे, ते पण बघा. ह्या मंदिरला बाहेरून बघा, पाया नाही, एकावर एक 5 थर आहेत, 5 थरावरती मंदिर आहे. हे चारी खांब अखंड दगड आहेत, हा हातोडा आणि छनी तयार केले. प्रत्येक खांबावर देव बघा, गणपती आहे, नरसिंह आहे, प्रत्येक खांबावरती देव आहे. आता पूर्वेचं महाद्वार आहे, महाद्वारमध्ये 8 दिशांचे देव आहेत. दक्षिणेला मंदिराची प्रतिकृती आहे, उत्तरेला समुद्र मंथन आहे. हा, आणि मंदिराच्या पाठीमागचा एक फोटो काढायचा. मंदिर गोल दिसतं, कोणाचं गोलाकार गोपनीय बांधकाम आहे. पश्चिमेला महादेव आहेत. हा, ओम नमः पार्वती पते, हर हर या.
महादेव.
मंदिराच्या गाभाऱ्यावरती आणि खांबांवरती देवदेवतांच्या, यक्षिणी आणि किन्नर यांच्या मूर्त्या कोरलेल्या. मंदिराच्या प्रत्येक खांबावरती आपल्याला वेगवेगळ्या शिल्पकलेचे नमुने पाहायला मिळतात. मंदिरातली एक पण जागा आपल्याला बिना नक्षीची दिसत नाही.
मंदिराला शिखर नाही आहे, हे शिखर नंतर बांधलं गेलेलं आहे. मंदिर बिना शिखराचं आहे. मंदिराच्या चारही बाजूनं अशा पद्धतीचे सुबक असे कोरीव काम केले. चांगली गोष्ट ही आहे की या मंदिराची यवनांच्याकडून कोणत्याही परिस्थितीत हानी झालेली नाही. 1000 वर्षाची परंपरा असून सुद्धा हे मंदिर एकदम सुस्थितीत आहे. मंदिराच्या मागच्या साईडला, बरोबर मागच्या साईडला अशा पद्धतीचं एक वास्तू आहे आणि ही मंदिराची बॅक साईड बाराग्रहांचा काहीतरी पुरातन दगडी फरसबंदी आहे. एवढं ऊन आहे पण हे फरशी काय तापलेलं नाही अजून. पिंडीवरचे ते तीर्थ इथून बाहेर येतं.
बरोबर आहे. तिकडे उपलब्ध आहेच ऑलरेडी. नाही नाही नाही, समजा कोण्या एका भागातून विशिष्ट आणूनच केला ना ते.
मंदिरावरचं कोरीव काम बघितलं एकदम असं वाटतं की हे कसं बनवलं असेल, कारण की इतकं सुबक बनवणं आणि ते पण छतावरती अशक्य आहे.
दगडाचाच उंबरठा केलाय तिने.
देव महादेव म्हणतात, ह्याला अष्टदिक्पाल म्हणतात. आठी दिशांचे रक्षक, आठी दिशांचे मार्गदर्शक. खांबावर बघा पार्वती माता आहे, डोक्यावर बघा महालक्ष्मी आहे, पार्वती माता आहे. हा, त्यानंतर इकडे हे आहे आपले, ही पार्वती माता आणि तिकडे देवता आहे, त्या नाव विसरलोय. हे गणपती आहे बघा, इकडे सरस्वती आहे. हा फोटोला हे देवांचं बसायचं आसन आहे. हे पाच पांडवांचे पाच ताट आहेत. हे बघा, हे गोल आहेत ना, ते ताट आहेत. ती ताटं उलटी आहेत म्हणून पाय पडला तरी चालते. पूजा करायची. हे बघा शंखांच्या कळ्या बनवल्यात म्हणून आपल्या घरातले देवाऱ्यातले शंख वाजतात, झाडावरच्या कळ्या फुलतात, त्याला ब्रह्मतत्व म्हणतात. म्हणून शंखाने संशय घ्यायचा नसतो. हे नरकासूर कीर्तीसूर राक्षस आहेत. दिवाळीला आपण पायावर मारतो ना, ते हेच ते राक्षसांचं आणि शंकरांचं युद्ध झालं. राक्षसांनी शरणागती पत्करली आणि शंकरांकडे काय मागितलं? कायमचं पायाखाली स्थान मागितलं. श्रद्धा आणि भक्ती म्हणून याला पाय लावून आत यायचा. आतापर्यंत 10 अवतार झाले, दशावतार झाले. ही बघा आडवी मूर्ती दिसली विष्णूची.
विष्णूची आडी मूर्ती दिसते ना, हा त्याच्यावर बघा 10 अवतार आहेत. विष्णूच्या डोक्यावर बघा मासा दिसला, मासा विष्णूच्या डोक्यावर मासा दिसला.
हा हा हा.
हा, कूर्म, कासव, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध आणि कलंकी 10 अवतार आहेत. सिलिंग नाही ना वर, सिलिंगला वरती आहे. आणि इथून खाली गेला तर 3 नद्यांचा संगम आहे पुलाच्या डाव्या साईडला, अलकनंदा, वरुण शास्त्री आणि 3 नद्यांच्या संगमावरचं संगमेश्वर मंदिर आहे. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलंय. खरं संगमेश्वर हे आहे. आणि छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची आणि ह्या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे ना, तिथे संभाजींना पकडलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला नेलं, तिथे हत्या झाली, तिथे समाधी आहे.
मंदिर परिसरात आपल्याला अशा प्रकारच्या अनेक वीरगळी बघायला मिळतील. इथे आपण आला तर आपल्याला एकदम जुन्या काळात आल्याचा भास होतोय. जवळपास आपल्याला पूर्ण गर्द झाडीमध्ये हे मंदिर आहे आणि आसपास कोकणी पद्धतीची घरं आहेत.
मंदिरावरचे जे नक्षीकाम आहे याची माहिती आहे. गळेगळ गाभाऱ्यावर प्रतिकृती, छतावर नक्षी, प्रत्येकाचा इतिहास इथे दिलेला आहे.
तीन नद्यांचा संगम आहे तिथे.
झाला ना की
समोरच रे, इथनं खाली गेले की
पाय भासतात. हे प्रभू सूर्यदेवांचं मंदिर आहे.
नाही रे, देवच आहे सोड.
जी नदी आहे, जो संगम आहे तीन नद्यांचा, इथं आपण आलोय. आणि असं म्हटलं जातंय की याच ठिकाणी महाराजांना सभोवतीनं वेढा टाकून महाराजांना पकडण्यात आलं. ही नदी आहे आणि हे संगमेश्वरचं मंदिर आहे, संगमेश्वर महादेव. आणि ह्या पुलावरून पलीकडे मंदिराला जायला रस्ता आहे. याच ठिकाणी महाराजांना पकडलं असं सुद्धा म्हणतात. आणि जो सरदेसाईंचा वाडा आपण जो बघितला त्या ठिकाणी सुद्धा महाराजांना पकडलं गेलं असं म्हणतात. काय कुठं पकडलं हे आता आपल्याला माहीत नाही, पण या दोन स्थानी तरी त्यांना पकडलं गेलेलं आहे.
पकडलं इथं काय करायला?
होय, इथून जाताना, निसटून जाताना इथं पकडलं आलं त्यांना.
विचार करता एवढा बलाढ्य.
आणि अरे शिवलिंग कुठं आहे? अय्या, एवढ्या खाली.
पाणी
आमचे मोठे शिवभक्त ऋषिकेश कदम. ओम नमः शिवाय. आणि पार्वती माते सुद्धा समोर मूर्ती आहे.
मग नंदीच्या आणि नंदी उंदीर गणपतीच्या आणि.